आज थोडा आवाज कमी आला किंवा थोडा आवाजामध्ये प्रॉब्लेम आला तर प्लीज समजून घ्या, कारण माझी तब्येत ठीक नाही आहे. पण मी रिव्ह्यू देण्याचा प्रयत्न करते, त्यासाठी माफी मागते. खरं तर आज कोर्टाचा भाग आहे आणि खूप जास्त इंटरेस्टिंग आहे. भावनाकडे पेनड्राईव्ह नसल्यामुळे आता जज म्हणत असतात की आपण आहे ना ही केस ना तुर्तास तरी थांबवूया, कोणाकडे काही पुरावे नसतील तर. आणि तेवढ्यात इथे आता सिद्धूची एंट्री झालेली असते आणि जेव्हा आता सिद्धू तिथे येतो ना तेव्हा मात्र सिद्धू म्हणत असतो की ही केस जी आहे ती त्या केसबद्दल मी तुम्हाला महत्त्वाची माहिती देतो. आता सिद्धू आल्यामुळे केस जी आहे ती पूर्णपणे थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये फिरलेली असते. खरं तर सिद्धू जेव्हा कोर्टामध्ये येतो तेव्हा भावना पाहत राहते, कारण भावनालाही कळत नसते की सिद्धू असा का वागतोय. तर सिद्धू आता भावनाला सांगत असतो की ह्यातला एक बोट चॉईस कर आणि त्याच वेळेला तिने डावा हात चॉईस केलेला असतो. डाव्या हातावर तिकडे मात्र हो असं लिहिलेलं असतं आणि त्यामुळे आता सिद्धूला जो काही गुन्हा झाला आहे त्याबद्दल साक्ष द्यावीच लागत असते, कारण त्याने तसं लिहूनही आणलेलं असतं. आणि जेव्हा आता तो स्वतः समोर येतो तेव्हा मात्र आता समोर येऊन तो कटघऱ्यामध्ये उभा राहतो आणि तो बोलत असतो की या केस संदर्भातली महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आता सगळ्यांना देणार आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही सगळेजण समजून घ्या मला नेमकं काय म्हणायचं आहे ते. त्याच वेळेला आता जजही बोलत असतात की तो आपण पुन्हा एकदा या कामकाजाला सुरुवात करूया. आणि त्यावेळेला सिद्धू तिथे येतो आणि म्हणत असतो की खरं तर ज्या दिवशी अपघात झाला तो अपघात दुसरा तिसरा कोणाकडून नाही तर तो अपघात माझ्याकडून झालेला आहे. या सगळ्यामध्ये व्यंकीदादाची काहीच चूक नाही. सिद्धूकडनं अपघात झाल्याची गोष्ट जेव्हा आता कोर्टामध्ये सादर होते तेव्हा मात्र आता खूपच जास्त जोरात आवाज येऊ लागतो. सगळीजणं आता सिद्धूकडे पाहू लागतात. का सिद्धू मात्र आता सगळ्यांनाच खरं सांगत असतो, कारण त्याच्याकडे तसा पेनड्राईव्हमध्ये पुरावासुद्धा असतो आणि त्याचसाठी तो आता कोर्टामध्ये बोलत असतो आणि सांगत असतो की खरं तर व्यंकी दादाकडनं हा अपघात घडलेला नाही आहे. हा अपघात झाला त्या दिवशी हा अपघात माझ्याकडून झाला आणि हा अपघात ज्या रोडवर झालेला आहे त्याचं सी सी टी व्ही फुटेजही माझ्याकडे आहे आणि तो पेनड्राईव्ह आता देऊ लागतो. जेव्हा आता जज हा पेनड्राईव्ह बघत असतात तेव्हा ते आता सगळ्या बाजूने विचार करत असतात, कारण त्यांनासुद्धा हा पेनड्राईव्ह जेव्हा मिळतो त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअरपणे दिसत असतात, पण त्यामध्ये थोडंसुद्धा प्रॉब्लेम असतोच. म्हणजे आता जरी सगळ्या गोष्टी एकदम क्लिअर असल्या तरीसुद्धा त्यामध्ये त्यांना गाडी नंबर आणि या सगळ्या गोष्टी दिसत नसतात. भावनाला मात्र या सगळ्याचा खूप जास्त मोठा धक्का बसतो, कारण भावनाने विचारही केला नव्हता, अगदी तसाच प्रसंग आता घडलेला असतो. तर दुसरीकडे मात्र आता सिद्धू रडून रडून सगळ्यांना सांगत असतो की मी जे बोलतो आहे तेच सत्य आहे आणि तेच सगळं घडलेलं आहे आणि म्हणूनच मी तुम्हा सगळ्यांना सांगतोय की हा अपघात माझ्याकडनं झाला आहे, पण ही गोष्ट मलाही माहीत नव्हती, पण मला आता जेव्हा कळली तेव्हा मी तुम्हा सगळ्यांना सांगतोय. जेव्हा आता C C T V footage बघितलं जातं त्यामध्ये थोडा प्रॉब्लेम वाटत असतो, म्हणजे ते सी सी टी व्ही फुटेजमध्ये गाडीचा नंबर त्यासोबत बऱ्याच गोष्टी क्लिअरमध्ये दिसत नसतात. म्हणूनच आता कोर्टामध्ये सांगण्यात येतं की नाही, तुम्ही जी काही साक्ष देत आहात ती परफेक्ट मॅच होत नाही आहे, कारण आम्ही याबद्दल जास्त स्पष्ट असं काहीच बोलू शकत नाही आहे. दुसरीकडे मात्र आता संपतराव, अधिराज, आजी यांना सगळ्यांना टेन्शन आलेलं असतं, कारण सिद्धूने स्वतः येऊन तर गुन्हा कबूल केलेला असतो, पण या सगळ्या गोष्टींमुळे आता बराच बदल जे आहेत ते झालेले असतात. तर त्याच वेळेला आता भावनासुद्धा आता स्पष्टपणे बोलू लागते आणि भावना आता तिथे येते आणि म्हणत असते की खरं तर ना माझ्या भावाला बँकेला सोडवण्यासाठीच सिद्धू हे सगळं करत आहे, म्हणजे सिद्धू जो आहे तो हे सगळं खोटं सांगत आहे. जानू ही आता कोर्टामध्ये आलेली असते आणि जेव्हा जानू कोर्टामध्ये येते तेव्हा इकडे तिकडे पाहत असते आणि ती म्हणत असते की नेमकं हे काय चाललंय, मला तर हे सगळं शोधून काढायलाच हवं. खरं तर ना काहीच कळायला मार्ग नसतो. जानू बरोबर त्या कोर्टात येऊन पोचलेली असते, पण आता बँकेची नजर ना दारावर जाते आणि त्याला ना फक्त जानूच्या डोळ्यांवर ना ती जानू आहे ना तर त्याने ओळखलेलं असतं आणि तो आता सदीर सुधीरबुधीर होऊन इकडे तिकडे पाहू लागतो आणि त्याला स्पष्टपणे दिसत असतं की ती दुसरी तिसरी कोणी नाही तर ती जानूच आहे. पण जानू जेव्हा आता कोर्टात जाऊन बसते तेव्हा मात्र तिच्या मागोमाग आलेली ललिता हिला प्रश्न पडलेला असतो की ही कोर्टात आली तरी कशी, म्हणजे हिचा काय संबंध आहे नक्की, मला काहीच कळत नाही आहे असा विचार देखील ती करत असते. आणि कोर्टामध्ये लक्ष्मी वगैरे सगळीजण बसलेली असतात, ती वाकूनसुद्धा बघायचा प्रयत्न करत असते. त्यावेळेलाच ना कोर्टातून काही दिसत नसतं. मग आता ती विचार करते की नक्की काय आहे आणि कोर्टामध्ये दारसुद्धा लावलं जातं. दार लावल्यामुळे आता तिला मात्र काहीच दिसत नसतं. त्यानंतर आता लॅपटॉप वगैरे सगळं काही बघितलं जातं, म्हणजे जे C C T V footage आहे ते सुद्धा आता चेक केलं जातं. आणि त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये मी तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे ह्यांना काहीच पुरावे भेटत नाहीत. म्हणजेच काय तर त्यांना आता स्पष्टपणे तिथे दिसलेलं असतं की हे सगळं काही सिद्धूने जरी केलेलं असलं तो म्हणतोय, पण त्याची पूर्णपणे कॉपी त्यांना स्पष्ट आणि व्यवस्थित दिसत नसते आणि त्यामुळेच ना हा सगळा प्रकार घडून आलेला असतो. तर दुसरीकडे मात्र आता ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा बोलल्या जातात ना तेव्हा मात्र सिद्धू त्या वर्णन पूर्ण करत असतो रस्त्याचं आणि हा अपघात पंधरा सेकंदामध्ये झाला आणि त्या अपघाताचं नावही व्यवस्थितपणे समजावून सांगू लागतो. आणि जेव्हा आता हे सगळं काही सांगत असताना त्याने रस्त्याचा सुद्धा उलगडा केलेला असतो. पण आता जेव्हा सिद्धू सांगत असतो की हा जेव्हा अपघात घडला तेव्हा माझ्यासोबत माझे वडीलही होते, तुम्हा लोकांना माझ्यावर विश्वास बसत नसेल तर तुम्ही बाकीच्यांची साक्षही घेऊ शकतात, असं देखील आता सिद्धू बोलत असतो. आणि जेव्हा सिद्धू स्पष्टपणे हे सगळं काही बोलतो तेव्हा तिथे संपतरावही असतात. तर संपतरावांना आता कोर्टात आल्यानंतर काय बोलावं आणि काय नाही हे काही सुधरत नसतं, कारण आता संपतरावांना पुढे बोलवलं जातं आजीला मात्र आता सगळ्या गोष्टी कळलेल्या असतात की ह्या सगळ्यांना या ह्यांच्या चुकीमुळेच झालेल्या आहेत. जर ह्यांनी ही चूक केलीच नसती, मला आधीच सगळं सत्य सांगितलं असतं ना, तर ही वेळ यांच्यावर आलीच नसती, असा विचार देखील आता आजींच्या डोक्यामध्ये सुरू असतो. आणि म्हणूनच ना आता आजी मात्र त्यांच्याकडे रागानंच पाहत असतात, कारण अधिराज आणि त्याचसोबत संपतरावांनी या सगळ्या गोष्टी आधीच लपवून ठेवलेल्या असतात. आता संपतराव भडकतात, कारण संपतरावांना पुढे येऊन बोलायला लागणार असतं. मीडियासमोर त्यांचं नाव खराबही होणार हे सुद्धा आता त्यांना ठाऊक झालेलं असतं आणि त्यामुळेच ना आता ते खूप जास्त विचार करत असतात. दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं सिद्धू शांत असतो, पण संपतराव समोर येतात आणि संपतराव आता आल्यानंतर संपतरावांना एक अनेक प्रश्न विचारले जातात, पण संपतराव ना मुद्दामून त्या प्रश्नांची उत्तरं दे देणं टाळत असतात, कारण त्यांना ना आता ही उत्तरं कळत नसतात की काय द्यावी, कारण जर त्यांनी ही उत्तरं परफेक्ट दिली तर या सगळ्यामध्ये ते फसणार हे सुद्धा त्यांना माहिती असतं. त्यामुळेच उडवाउडवीची उत्तर द्यायचं काम त्यांचं सुरू असतं. पण आता जेव्हा भावनाचं जे वकील असतात ते समोर येऊन संपतरावांना उलटसुलट प्रश्न करू लागतात ना, तेव्हा संपतराव काही एक खरं सांगत नाही. म्हणजेच त्यांची ती गाडी होती की नाही हे सुद्धा ते कन्फर्म सांगत नसतात. जसं गोल गोल फिरवावं अगदी तसंच ते गोल गोल फिरवतही असतात. पण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या भयंकर घडलेल्या असतात आणि संपतरावांना माहिती असतं की आता आपल्या नावाचं काही खरं नाही, आपलं नाव इथे आता खराब होणार आहे हे सुद्धा कळून चुकलेलं असतं आणि त्यामुळेच ना ही सगळी गडबड गोंधळ सुरू असतो. त्यामुळे संपतराव स्पष्ट असं काहीच सांगत नाही. तर सुपर्णाचे जे वकील असतात ते सुद्धा पुढे येत आता बोलत असतात की तुम्हाला राजकारणामध्ये जशी गोल गोल फिरवायची सवय आहे ना, तशीच तुम्ही इथेही स्टाईल वापरताय. पण तुम्हाला मी सांगतो, तुम्हाला माहीत नसेल पण हा गुन्हा जो आहे तो तुमच्या मुलाने कबूल केलेला आहे आणि त्या संदर्भात पुरावेसुद्धा आहेत आणि ते सरळ सांगतात की त्यावेळेला तुम्ही त्यांच्यासोबत होतात आणि तरीसुद्धा तुम्ही या सगळ्या गोष्टी खोट्या आहेत असं कसं सांगू शकता, असं देखील आता संपतरावांना डायरेक्ट निशाणा साधूनच बोललं जातं. आणि जेव्हा आता या सगळ्या गोष्टी बोलल्या जातात ना, तेव्हा मात्र आता इकडे संपतरावांची बोलणी बोलती बंद झालेली असते. संपतराव आता शांतच राहतात आणि जेव्हा संपतरावांची बोलती बंद होते तेव्हा मात्र आता जो वकील आहे तो मात्र गाडेपाटील खानदानाची इज्जत पार वेशीवर टांगायला निघालेला असतो, कारण आता गाडेपाटील कुटुंबीयांना बेकारच काम करत आहे हे आता त्यांच्या निदर्शनास आलेलं असतं. गाडेपाटील कुटुंबीय हे अजूनच लोकांना फसवत आहे हे देखील आता कोर्टामध्ये सादर होत असतं आणि त्यामुळे ना हा भयंकर असा प्रकार घडून आलेला असतो. आणि जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी घडून येतात ना, तेव्हा मात्र आता समजत नसतं की काय करावं. तर दुसरीकडे मात्र आता संपतरावांची साक्षसुद्धा ग्राह्य धरली जात नसते. मग काय करावं हे सुद्धा कळत नसतं. मग काय, संपतरावांना सांगितलं जातं की तुम्ही जाऊन बसू शकता, पण आता सिद्धू जो आहे तो शांत बसत नाही, कारण या सगळ्यात ना सिद्धूची चूक आहे हे सिद्धूला माहिती असतं आणि म्हणूनच ना सिद्धू आता पुढे येतो आणि सिद्धू जेव्हा पुढे येतो तेव्हा मात्र तो म्हणत असतो की तुम्हाला या सगळ्याबद्दल अजून एक साक्षीदार सगळी माहिती सांगू शकतो आणि तो म्हणजे माझा मित्र सुरेश. सुरेश तुम्हाला याबद्दल पूर्ण माहिती देऊ शकतो असं देखील बोललं जातं. त्यावर सुपर्णाचे वकील मध्येच पडत बोलत असतात की मित्र आहे म्हटल्यावर ही साक्षसुद्धा तशीच असणार आहे. हे एकमेकांना वाचवायला जात आहेत, म्हणजे हे ह्यांच्या मेहुण्यांना वाचवायचा प्रयत्न करतात आणि त्याचसाठी ही सगळी गडबड सुरू आहे असं देखील सुपर्णाचे वकील आता उभं राहून बोलत असतात. तर आता सुरेशलाही बोलवलं जातं. सुरेशबद्दल सुपर्णा सांगत असते की हाच तो त्याचा मित्र आहे. मग काय, सुरेशला पुढे बोलवलं जातं. सुरेश जो आहे तो आधीच खूप घाबरलेला असतो, त्याला कळत नसतं की आता सगळं कसं काय बोलायचं. तो खूप मोठ्या संकटात अडकलेला असतो. पण गाडे पाटलांच्या कुटुंबासोबत त्याचसोबत आता सिद्धूसोबतही त्याची मैत्री खूप जास्त जीवाभावाची कौटुंबिक असते. त्यामुळे तो म्हणत असतो की मी आता जेव्हा या सगळ्यामध्ये तुम्हा सगळ्यांना सांगितलं तर तुम्ही त्याचा चुकीचा समज करून घेऊ नका. मग आता तो ह्या सगळा विचार विनिमय करूनच बोलत असताना तो थोडा बाचकळतही असतो आणि त्यावरूनच समजतं की नाही, याची स्टेटमेंट घेऊन उपयोग नाही. मात्र सिद्धू जो आहे तो म्हणत असतो की त्याचं बोलणं बरोबर आहे, गाडे पाटील कुटुंबासोबत त्याचे जीवाभावाचे संबंध आहेत, पण तो माझा मित्र आहे आणि तो परफेक्ट तेच बोलणार, कारण तो जेव्हा हा अपघात झाला होता तेव्हा तो तिथेच होता आणि अपघात घडलेला सगळा प्रसंग सिद्धू पुन्हा एकदा आपल्या तोंडाने सांगू लागतो. आणि जेव्हा सिद्धू या सगळ्याची पुनरावृत्ती करून सांगू लागतो ना, तेव्हा मात्र आता ते वकील हे सिद्धूला उलटसुलट प्रश्न विचारून भंडावून सोडत असतात. त्याचसोबत सुरेशला सुद्धा. सुरेश आता म्हणत असतो की मी तेव्हा तिथेच होतो, पण एक्झॅक्टली काय झालं हे मी स्पष्टपणे सांगू शकत नाही, पण त्यावेळेला जेव्हा हा अपघात झाला होता तेव्हा मात्र आम्ही तातडीने हॉस्पिटलमध्ये सुद्धा त्यांना नेलं होतं आणि त्यावेळेला आम्हाला असं कळलं होतं की ते बरे झाले आहेत. आणि हे जेव्हा आता सुरेश सांगत असतो तेव्हा मात्र आता संतोष, आरती, त्यासोबत वीणा हे सगळेजण आता पाहत असतात. तर इकडे मात्र आता आरती जी आहे आणि वीणा ह्या दोघांची चर्चा सुरू असते. म्हणजे सिद्धूला आधीपासूनच माहिती होतं का भावनासोबत लग्न करतानाच, म्हणजे तो आपल्याशी खोटं बोलला, त्याला एवढं माहिती असूनसुद्धा त्याने सि भावनासोबत लग्न केलं, आपला सिद्धू असा कसा असू शकतो हाच प्रश्न आरती आणि मीनाला पडलेला असतो. दुसरीकडे आता ज्या डॉक्टरांना सुद्धा बोलवलेलं असतं, जेव्हा डॉक्टर समोर येतात ना तेव्हा मात्र डॉक्टर आता बोलत असतात की हो, ही गोष्ट खरी आहे, ज्या दिवशी अपघात झाला होता त्या दिवशी सगळेजण माझ्याच हॉस्पिटलमध्ये होते आणि माझ्याकडे सिद्धिराज गाडे पाटील विचारायला सुद्धा आला होता की हा अपघात झाला तेव्हा ते बचावले होते का, तर मी त्यांना तेच सांगितलं होतं की ज्यांचा ॲक्सिडेंट झाला आहे ते थोडक्यात बचावले आहेत आणि त्यांच्या गाडीतील एअरबॅग्स ओपन झाल्यात आणि म्हणूनच त्यांचा जीव वाचलेला आहे. हे सत्य मात्र आता सांगितलं जातं.
जेव्हा आता या सगळ्याबद्दल बोललं जातं तेव्हा मात्र आता इकडे जे डॉक्टर आहेत त्यांच्यावरही आता खूप खोटं बोललेल्याचे आरोप केले जातात, कारण डॉक्टर असूनसुद्धा तुम्ही असं खोटं कसं काय बोलू शकता असं देखील म्हटलं जातं. पण त्याच वेळेला आता तो डॉक्टर सांगत असतो की हे सगळं काही मी कुणाच्या तरी सांगण्यावरनं केलं, दबावाखाली केलं, प्लीज तुम्ही मला समजून घ्या असं देखील आता बोललं जात असतं. मग आता इथे मात्र जज जे आहे ते खूप जास्त चिडतात आणि म्हणतात की तुम्ही हे खूप चुकीचं केलेलं आहे आणि हे सगळं करणं कायद्याने गुन्हा आहे असं देखील आता सांगितलं जातं. त्याच वेळेला मात्र आता जे डॉक्टर असतात ते म्हणत असतात की हो मला कळतंय हा गुन्हा आहे, पण त्यावेळेला मला प्रेशराईज केलं त्यामुळे मला खोटं बोलावं लागलं, मी खरंच त्या सगळ्याची माफी मागतो. पण त्यावेळेला दोन अपघात झाले होते आणि त्या अपघातात त्या दोघांचाही जीवही गेला होता हे सुद्धा आता सांगण्यात येतं. मग आता सिद्धूकडनं ॲक्सिडेंट झालेला होता आणि सिद्धूच गाडी चालवत होता म्हणून सिद्धूनेच या दोन माणसांचा जीव घेतलेला आहे हे तर आता इथे स्पष्ट झालेलं असतं. आता कोर्टाचं कामकाज तुर्तास तरी थोड्या वेळासाठी थांबवलं जात असतं. ज्या वेळेला कोर्टाचं कामकाज थोड्या वेळासाठी थांबवलं जातं ना तेव्हा मात्र जी ही संपतराव अधिराजवर चिडलेली असते आणि संपतराव अधिराज जे आहेत ना ते मात्र आता भयंकर असे संतापलेले असतात आणि ते म्हणत असतात की खरंच ना सॉरी, आमच्याकडनं चूक झाली. अरे चूक झाली तुम्ही आता सांगताय, तुम्हाला कधीपासनं मी विचारत होती पण तुम्ही सगळ्यांनी मला खोटं सांगितलं, अजूनही खोटंच बोलत आलात आणि ह्याचे परिणाम बघितलं ना काय झालं. आणि त्याच वेळेला आता रेणुकासुद्धा रडत असते. रेणुका म्हणत असते की आई या सगळ्यात ना सुटका होईल ना हो आपल्या सिद्धूची. मग आता आजी अजूनच सं ओरडते आणि म्हणत असते की तुम्हा लोकांना मी सांगितलेलं होतं की इथे यायचं नाही, पण तुम्ही लोकांनीसुद्धा कोर्टात यायचा काय मुहूर्त शोधून काढलाय. आता पत्रकारांसमोर काय उत्तर द्यायचे आहेत ना ह्याचा विचार करा. पण त्याच वेळेला संपतराव आजींना म्हणतात की मी पत्रकारांना मॅनेज करतो, तू त्याची काळजी करू नकोस, मॅनेज करावंच लागणार आहे असं देखील आता आजी ओरडून ओरडून बोलत असते, कारण आता तुम्ही तर पार आपली इज्जत वेशीवर टांगली आहे. सिद्धू तर बघितलंच ना, आता या सगळ्यामध्ये कसा वाचतो ना हेच बघा, कारण मला नाही वाटत या सगळ्यामध्ये सिद्धू वाचणार आहे ते. तर दुसरीकडे मात्र आता आजी भयंकर चिडलेल्या असतात, कारण आजींना ना आता भावनावर खूप जास्त राग येत असतो, कारण भावनामुळे आता या घरात एकावर एक संकट येत आहेत असंच त्यांचं म्हणणं असतं आणि ते आता चिडूनच बोलत असतात. त्याच वेळेला आता रेणुकाला सुद्धा कुठेतरी वाटत असतं की हो खरंच आहे ही गोष्ट, जेव्हापासनं आपल्या घरात भावना आली आहे तेव्हापासनं घरावर एकामागोमाग एक काही ना काही संकटं येत आहेत. तुला तुझी सून खूप जास्त आवडत होती ना, मग आता बघितलंच ना या तुझ्या सुनेमुळे काय झालं ते. आणि या सगळ्या गोष्टी जेव्हा बोलल्या जातात तेव्हा मात्र आता रेणुका शांत बसते आणि भावनाकडे पाहत असते. भावना बिचारी एकटी असते आणि त्याच वेळेला आता तिकडे भावना एकटी असताना जानू लांबून पाहते. जानूला असं वाटत असतं की या सगळ्या परिस्थितीत आपण आपल्या कुटुंबासोबत असावं, कुटुंबाला सावरायला हवं. आईशी बोलली तर काय होईल, आई या गोष्टी सगळ्यांना सांगणार तर नाही ना, निदान आईला तरी मी असल्याचं आनंद होईल, पण काय करू, हे असे अनेक विचार ना आता जानूच्या मनामध्ये येत असतात. आणि त्याच वेळेला आता या सगळ्या गोष्टींचा विचारच आता ती करत असते. पण नंतर ती ठरवते की नको, आईला जर सांगितलं तर आई पुन्हा हे सगळं काही जयंतला सांगेल आणि आजीच्या बाबतीत ज्या काही गोष्टी घडल्यात त्या पुन्हा मला नको आहेत, कारण तो माणूस एकदम बेकार आहे, असं देखील आता जानू विचार करत असते. आणि त्यावेळेला जानू आता अनेक विचारांमध्ये अडकून गेलेली असते. भावनाला पाणी हवं असतं, पण त्याच वेळेला श्रीनिवास देखील पाणी आणण्यासाठी म्हणून जातात. पण त्याआधीच जानूला कळलेलं असतं की आपल्या भावनाताईला पाणी हवं आहे. आणि मग काय, इकडे मात्र आता इथे जानू पाणी देऊनच तिकडनं जाते. पण जेव्हा जानू समोर येते ना तेव्हा तिच्या डोळ्यांवर ना का होईना इथे लक्ष्मीला थोडं असं वाटतं की ती आपली जानूच होती की काय. पण ती नंतर विचार करते की जानू इथे तरी कशी असेल. मग ती स्वतःला सावरते आणि भावनाला सांगत असते, ज्या काही गोष्टी कोर्टात घडतायत त्या खरंच एका वेगळ्याच वळणावर येऊन पोचलेल्या आहेत. सिद्धूने सुद्धा आधी या सगळ्याबद्दल आपल्याला कल्पना द्यायला हवी होती, पण सिद्धू आधी या सगळ्याबद्दल काहीच बोलला नाही आणि त्यामुळे हा परिणाम घडून आलेला आहे, असं देखील आता लक्ष्मी जी आहे ती बोलत असते. आणि त्याच वेळेला ती भावनाला या सगळ्यातना हळूहळू का होईना सावरायचा प्रयत्न करत असते. भावना जी आहे ती खूप जास्त रडत असते. तिला आता टेन्शन आलेलं असतं, कारण आता कुठे तिचा संसार जो आहे तो हळूहळू फुलत होता. पण या सगळ्या गोष्टींमध्ये तिला आता एकच भीती वाटत असते की कसं होईल सगळं. इकडे मात्र आता सिंचनावर सिंचना त्यासोबत हरीश, संतोष आणि वीणा बस असतात. तर संतोष आता सिद्धूबद्दल खूप वाईट बोलत असतो आणि इतके दिवस आपल्याबरोबर मोकाट तो गुन्हेगार होता आणि फिरत होता असं देखील आता बोललं जात असतं. पण त्यावेळेला मात्र आता संतोषला सिंचना थांबवते आणि म्हणत असते की एकतर माझ्या भावामध्ये माणुसकी आहे, त्याच्यात माणुसकी आहे आणि म्हणूनच तर तो सगळ्यांसमोर आलाय आणि सगळ्यांसमोर त्याने आपला गुन्हाही कबूल केलाय. तेवढ्यातच ना आता जानूचा धक्का जो काही आहे तो संतोषला लागतो. संतोष म्हणतो की तुम्हाला तुमच्या आईवडिलांनी काही शिकवलंय की नाही, आणि असं बोलूनच तो चिडलेला असतो. पण जानूचा रुमाल जानू पडलेला असतो म्हणून विसरून जाते. तर दुसरीकडे मात्र जानूचा रुमाल बघून संतोष म्हणत असतो की रुमाल तर चांगलाच आहे, ठेवून घ्यायला हवा. हा संतोष ना एक लेडीज रुमालसुद्धा सोडायला तयार नसतो. तर इकडे मात्र आता लक्ष्मी आणि श्रीनिवास भावनाला आधार देत असतात आणि भावनाला म्हणत असतात की खचून जायला नको, आपण काहीतरी मार्ग काढूया. मला असं माहिती आहे की या सगळ्यातून आपल्याला बाहेर पडणं खूप जास्त मुश्किल आहे, पण आपल्याला आता काही झालं तरी मार्ग तर काढावा लागणार आहे. दुसरीकडे पुन्हा एकदा कोर्ट भरतं आणि जेव्हा हे कोर्ट पुन्हा एकदा भरलं जातं ना तेव्हा आता अनेक प्रश्न विचारले जातात आणि आता मात्र वेळ असते ती म्हणजे सुनावणीची. जेव्हा सुनावणीची वेळ येते तेव्हा एक एक करून प्रत्येकाला आता शिक्षा देण्यात येत असते. म्हणजेच पहिल्यांदा सुपर्णावर सुद्धा खोटे आरोप केलेत, अक्षरशः फसवलेलं आहे, यासाठी खुना गुन्हा दाखल केला जातो आणि तिलासुद्धा दंड आणि शिक्षाही देण्यात येते. त्याच वेळेला आता प्रकाश ज्याने खोटी फसवणूक करून पैसे घेतलेत आणि त्यालासुद्धा दंड आणि आठ महिन्यांची कारावास दिला जातो. सुपर्णाला जेव्हा शिक्षा दिली जाते ना तेव्हा मात्र खूप मोठा धक्का जो काही आहे तो खरं तर या संतोषला बसलेला असतो. संतोष म्हणत असतो की हिला आता दंड सोपवला आहे म्हटल्यावर ही काही आपल्याला आता चार पैसेसुद्धा देणार नाही, सगळंच हातातून गेलं असाच विचार ना आता तो करत असतो. तर दुसरीकडे मात्र आता प्रकाशला सुद्धा शिक्षा सुनावली जाते, कारण प्रकाशने पैसे घेऊन हे सगळं काम करू करलेलं असतं आणि त्यामुळे ह्या गोष्टीची त्याला शिक्षा होणं स्वाभाविकच आहे. तर दुसरीकडे मात्र आता जे डॉक्टर आहे त्या डॉक्टरांनी सुद्धा जो काही गुन्हा केलेला आहे त्याची शिक्षा डॉक्टरांना सुद्धा होत असते. म्हणजेच काय तर डॉक्टर खोटं बोललेले असतात. तर दुसरीकडे मात्र आता या सगळ्यामध्ये ना व्यंकीची निर्दोष सुटका होते, कारण व्यंकीने काहीच केलेलं नाही आहे, पण व्यंकीने जे काही केलं आहे ना म्हणजेच तो खोटं बोलला आहे आणि कोर्टाची दिशाभूल केली आहे, यासाठी त्याला वॉर्निंग दिली जाते आणि त्याला स्पष्ट सांगितलं जातं की पुन्हा अशी चूक करू नका, नाहीतर त्याचे परिणाम खूप जास्त वाईट होतील आणि हे देखील सांगितलं जातं. जेव्हा आता हे सगळं सांगितलं जातं तेव्हा मात्र खूप मोठा धक्का जो काही आहे तो मात्र इथे बसलेला असतो. म्हणजे व्यंकीची तर निर्दोष सुटका झाली आहे, पण या सगळ्यामध्ये ना आता मात्र सिद्धू अडकलेला आहे ही तर गोष्ट त्या सगळ्यांनाच कळलेली असते, कारण सिद्धू जो आहे त्याला आता शिक्षा होईल हे तर आता कन्फर्म असतं. तर दुसरीकडे मात्र आता पाहायला मिळतं भावना जी आहे ती आता पाहत असते, तर लक्ष्मी आणि त्यासोबत श्रीनिवास हे सुद्धा आता टेन्शनमध्ये असतात की सिद्धूला काय शिक्षा होते. डॉक्टरांना सुद्धा दंड आणि शिक्षा तर दिलीच जाते, सोबतच सिद्धूला आता दोन वर्षाचा कारावास सोपवला जातो. जेव्हा सिद्धूला कारावासाची शिक्षा होते ती सुद्धा दोन वर्षाची आणि दंड, त्यामुळे आता गाडे पाटील कुटुंबीय हादरतात, कारण त्यांच्यासाठी हा खूप मोठा धक्का असतो. त्यांना आता हे धक्का पचवणं खूपच जास्त कठीण होऊन बसलेलं असतं. रेणुकाला सुद्धा धक्का बसतो, कारण आता तिच्या जवळचा मुलगा तिला आता सोडून दोन वर्ष जेलमध्ये राहणार, त्याची सुटका कशी होणार, काय होणार, ही आता खूप मोठी एकदमच टास्क आहे. शेवटी ज्या काही गोष्टी घडत आहेत त्यामुळेच आता हा प्रकार घडलेला असतो. रेणुका अक्षरशः कोर्टातच रडत असते, पण या सगळ्यामध्ये बिचारी भावना जी आहे ती मात्र पुरती अडकून गेलेली असते, फसून गेलेली असते. त्या भावनाला आता आत्ता कुठे तिचा नवीन संसार सुरू झाला होता, पण ह्या सगळ्यामध्ये ती खूप जास्त बिथरलेली असते. रेणुकाला जसा धक्का असतो तसा सुद्धा भावनालाही असतो. आता पोलीस जे आहे ते मात्र सिद्धूला घेऊन चाललेले असतात. भावना कोलमडून जाते.
कारण तिला माहितीही नव्हतं, तिला वाटलंही नव्हतं की एवढं सगळं काही घडेल. पण आज ज्या काही गोष्टी अचानकपणे घडलेल्या असतात त्यामुळे भावना बिचारी एकटी पडलेली असते. पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं भावना ही खूप जास्त रडत असते आणि सिद्धूला हे दिसतं आणि जेव्हा सिद्धूला हे कळतं तेव्हा सिद्धू लास्टच्या क्षणाला भावनाशी थोडं का होईना बोलायला आलेला असतो. त्याच वेळेला भावनाला तो फायटर म्हणत असतो. उलट आहे ना, मला तुमचा खूप अभिमान आहे, कारण तुम्ही ही केस जिंकलेला आहात असं देखील आता तो म्हणत असतो. आणि जेव्हा हे सगळं काही तो बोलतो ना तेव्हा मात्र आता भावना त्याच्याकडे पाहून रडत असते. भावना त्यानंतर त्याला दोन हात सिलेक्ट करायला सांगते. त्यावर सिद्धूने सांग भावनाने सांगितल्याप्रमाणे सिद्धू एक हात सिलेक्ट करतो. त्याच वेळेला भावना सिद्धूला रडत म्हणते की मी जिंकले नाही आहे तर मी हरले आहे आणि ते सुद्धा तुमच्यामुळे, फक्त तुमच्यामुळे. आणि असं बोलून आता भावनाला रडू आवरत नसतं. तिला आता असं वाटत असतं की आता कुठे तिचा संसार सुखाचा चालला होता आणि त्याला कोणाची न दृष्ट लागली आहे असं तिला आता वाटत असतं आणि ती खूप जास्त रडत असते. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.